आपण फार इंटेलिजंट आहे, माझ्या पण ऐका तो दोन मिनिटं. तुमची तीनशे रुपया तुम्ही महिन्याचा देत होते, म्हणजे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही? छत्तीसशे रुपया. तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार. आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले. माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही ते योजना पण बंद केली. माननीय अध्यक्ष, अरे माननीय अध्यक्ष महोदय, जबाब तरी देऊ द्या.
चला ऐका ना, ऐका ऐका.
तर तो जवाब आमचा जवाब तरी देऊया.
ओ पटोले साहेब, खाली बसा आता. आपण ऐकून घ्या, उत्तर ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना.
तुम्ही ते योजना पण बंद केली.
काय आहे?
तुमच्या शासन राहिला तुम्ही एकही योजना बेरोजगारीसाठी रोजगारसाठी ठेवली नाही.
हा,
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी अरे अरे पण विजय वडेट्टीवार साहेब ऐकून तरी घ्यावा. जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, अच्छा मला मला जबाब पूर्ण होऊ द्या, नंतर तुम्ही उत्तर द्यावा.
चला, नाही नाही, चला. हम्म
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी एम्प्लॉयमेंटसाठी ना होती, हा फक्त प्रशिक्षणसाठी होती. आणि प्रशिक्षण दिला सहा महिन्यासाठी होती, नंतर पाच महिना वाढून दिला. आणि माननीय अध्यक्ष महोदय, या योजनामध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे. मी उपाययोजना वाचत होते, परत ते पटलावर ठेवू. सहा पॉईंट आम्ही तयार केला आहे. प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता.
वाचा मग आता, घ्या आता वाचा.
आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, हा योजना बंद केली है जी, आजपासून सुरू झाली आहे. ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय.
चला घ्या, वाचा वाचा वाचा.
एक जानेवारी पासून ज्या ये योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतलं आहे त्यांच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे, ते अंमलात येईल.
चला.
लक्षवेधी सूचनाचे.